हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी कोमल स्वागत करते तुमचं आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत Sandwich, झटपट होणारी Sandwich ची रेसिपी. काल आपण बघितलं टोमॅटोचं सूप कसं बनवायचं आणि आज आपण बनवतोय Sandwich. असं तर मी दोन्ही एकाच दिवशी बनवलं होतं, पण व्हिडिओ मोठा होईल म्हणून मी आज हा व्हिडिओ अपलोड करते. तर पटकन होणारी ही रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. चला तर मग बघूया. इथं मी उकडलेला बटाटा घेतलेला आहे. तुम्ही एका बटाट्यात दोन Sandwich तुमचे व्यवस्थित होतील ह्या हिशोबाने तुम्ही बटाटे घ्या. बटाटे मी छान असे उकडून घेतलेले आहेत. बटाटे उकडताना कधीही पाण्यामध्ये उकडून घेऊ नका. कुकरमध्ये पाणी घाला आणि एका डब्यामध्ये बटाटे अर्धे अर्धे करून घाला आणि मग ते बटाटे तुम्ही उकडून घ्या, म्हणजे व्यवस्थित उकडले जातात, जास्त पाणी त्यात राहत नाही. बटाटे उकडून घेतले, त्यानंतर ते सगळे त्याची साल काढून घेतली आणि ते मॅश करून घेतले. तुम्ही इथं बटाटे खिसूनसुद्धा घेऊ शकता किंवा स्मॅशसुद्धा करू शकता. मी कधी स्मॅश करून घेते, कधी उकडून घेते, दोन्ही पद्धतीनेही मी करते. तर इथं एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतले, त्यामध्ये जिरे मोहरी टाकून घेतले. जिरे मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये थोडासा हिंग घालून घेतला, त्यानंतर हळद घालायची, त्यानंतर आपला कांदा लसूण मसाला म्हणजेच आपली चटणी जी असते कोल्हापुरी चटणी, ती एक चमचा मी इथं घालून घेते. ह्याच्यामुळं टेस्ट खरंच खूप छान येते. तुम्ही मिरची पावडरऐवजी चटणी एकदा वापरून बघा आणि त्याची टेस्ट बघा, खरंच खूप वेगळी लागते आणि छान येते टेस्ट. त्यानंतर इथं मी स्मॅश केलेला बटाटा घालून घेते. सगळा मी इथं बटाटा घालून घेतला आणि ते सगळं एकसारखं मिक्स करून घ्यायचे.
ही सगळी फोडणी या सगळ्या बटाट्यांमध्ये छान अशी मिक्स झाली पाहिजे, एकसारखी सगळे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी यामध्ये मीठ घालून घेते. आपल्या चवीनुसार आपण मीठ घालून घ्यायचं, तेही छान मिक्स करून घ्यायचं. मधनं मधनं असं मिक्स करत राहिलं की सगळे पदार्थ छान असे एकमेकात मिक्स होतात आणि टेस्ट अजून छान लागते. त्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा मी गरम मसाला घालून घेते, त्याचीही टेस्ट खूप छान लागते. त्यानंतर एक चमचा धनेजिरे पावडर घालते आणि ते परत सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं बघू शकताय छान आपला असा गोळा बनतोय याचा, म्हणजे आपला बटाटा छान एकसारखा मिक्स झालेला आहे. तुम्ही जेव्हा सगळे मसाले घालता त्यावेळेला एकदा स्मॅशरनं तुम्ही स्मॅश करून घेतलं तरीही चालतंय, म्हणजे सगळे मसाले एकसारखे त्या भाजीमध्ये मुरतात आणि टेस्ट छान लागते. त्यानंतर इथं आपली भाजी तयार झालेली आहे आणि ती भाजी आता मी ब्रेडला लावून घेते. इथं एक मी टीप देते तुम्हाला, जेव्हा तुम्ही इलेक्ट्रिक जे आपले टोस्टर असतात त्यामध्ये जेव्हा तुम्ही हे ठेवत असतात त्यावेळेला भाजी थंड करून घ्या किंवा कोमट असली तरी चालते. जेव्हा तुम्ही गरम गरम भाजी ब्रेडला लावून ते टोस्टरमध्ये लावता, टोस्ट करायला जेव्हा ठेवता त्यावेळेला टोस्ट जास्त भाजला जातो.
तर तुम्ही भाजी थंड करून हे करा. आणि जेव्हा तुम्ही तव्यावर किंवा हँड टोस्टर जे मिळतात त्यावर जर तुम्ही भाजणार असाल तर गरम गरम तुम्ही भाजी ब्रेडला लावून घेऊ शकता, म्हणजे पटकन आपले टोस्ट भाजले जातात व्यवस्थित. तर इथं मी टोस्टरला छान असं तूप लावून घेते आणि त्यावर आपण हे जे ब्रेडला मी भाजी लावून घेतलेली आहे, जे Sandwich तयार करून घेतले ते सगळे ठेवून घेतले. त्यावर परत एकदा मी तूप लावून घेते आणि टोस्टर आपलं बंद करून घेते. तुम्ही जेव्हा तव्यावर तुमच्याकडं जर इलेक्ट्रिक टोस्टर नसेल, तुम्ही तव्यावर करणार असाल तर तव्याला तूप लावून घ्या. तूप किंवा लोणी काहीही लावा, बटर लावू शकता आणि त्यावर तुम्ही व्यवस्थित उलटंपलटं करून दोन्ही साईडनी छान असं भाजून घ्या, म्हणजे छान असं आपले Toast sandwich तयार होतात. अगदी सोपी आणि इन्स्टंट होणारी रेसिपी आहे, काही जास्त मेहनत करावी लागत नाही, पटकन होणारी आहे. आणि कालच्या टोमॅटो सूपबरोबर जर आपण हे Sandwich घेतलं तर खरंच खूप छान लागतं. हे रेसिपी नक्की ट्राय करा.
हे Sandwich तुम्ही टोमॅटो सॉस, पुदिन्याची चटणी, चिंचेची चटणी असं कशाबरोबरही खाऊ शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.